ज्योती मॅडमनी जी कविता आता या ठिकाणी सादर केली, अशाच पद्धतीचे काव्यमैफिल रंगवण्याचं काम या ठिकाणी विनोद सर करणार आहेत.
जोर गुंडांच्या मनगटात आहे, योजनांची काय करता, लाडकी बहीण संकटात आहे. कवितेचं नाव आहे राजकारणाची पातळी. निवडणुकीच्या समरात पुढाऱ्यांची राजकीय उडी. निवडणुकीच्या समरात पुढाऱ्यांची राजकीय उडी, विकासाचा पत्ता नाही, बोलाचा भात आणि बोलाचीच कडी. आदरणीय चव्हाण सरांची माफी मागून. विकासाचा पत्ता नाही, बोलाचा भात आणि बोलाचीच कडी. गारपिटीच्या जखमांना चैत्रातला सूर्य चोपतो आहे, मतांसाठी ढोंगी पुढारी शेतकऱ्यांच्या दारी थांबतो आहे. मतांसाठी ढोंगी पुढारी शेतकऱ्यांच्या दारी थांबतो आहे. उमेदवारांचे आता सुरू झाले शक्ती प्रदर्शन. आता विधानसभेच्या निवडणुका आहे. उमेदवारांचे आता सुरू झाले शक्ती प्रदर्शन, निवडून गेल्यावर मात्र देतील पंचवार्षिक दर्शन. निवडून गेल्यावर मात्र देतील पंचवार्षिक दर्शन. हल्लीच्या राजकारणात हल्लीच्या राजकारणात सत्ता आणि पैशांचा महापूर आला. हल्लीच्या राजकारणात सत्ता आणि पैशांचा महापूर आला. स्वच्छ प्रतिमेला सॉरी श्रीमंतीच्या सुनामीत आम आदमी मात्र वाहून गेला. श्रीमंतीच्या सुनामीत आम आदमी मात्र वाहून गेला. भ्रष्टाचारी गुन्हेगारांचाच भ्रष्टाचारी गुन्हेगारांचा राजकारणात दरारा. स्वच्छ प्रतिमेला इथे अजिबातच नाही थारा. स्वच्छ प्रतिमेला इथे अजिबातच नाही थारा. आणि शेवट आहे, कर्तबगारीपेक्षा कर्तब कर्तबगारीपेक्षा आहे इथे संपत्तीला अधिक महत्व. कर्तबगारीपेक्षा आहे इथे संपत्तीला अधिक महत्व. अमिरांची लोकशाही पाहते गरिबांचे सत्व. अमिरांची लोकशाही पाहते गरिबांचे सत्व, गरिबांचे सत्व. धन्यवाद.